शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेला दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता बारावी परीक्षार्थी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत व परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आले. यावेळी आपल्या बारावी परीक्षा देणाऱ्या पाल्याला सोडण्यासाठी बहुसंख्येने पालक उपस्थित होते. या केंद्रावर एकूण चारशे पंचावन्न विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. यावर्षी प्रथमच सरमिसळ पद्धत अवलंबण्यात आली. त्यामुळे सोलापुरातील दयानंद महाविद्यालय, वालचंद महाविद्यालय, कुचन कनिष्ठ महाविद्यालय, एस व्ही सी एस भवानीपेठ महाविद्यालय व सौ भूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय असे एकूण पाच महाविद्यालयातील चारशे पंचावन्न परीक्षार्थींचे नंबर सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात आले.
अ, इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींचं आजपासून बारावी बोर्ड परीक्षेस सुरुवात झाली. आमच्या पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात आज अ, बारावीच्या विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच अ, त्यांचं त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आली आणि या कार्यक्रमासाठी आपल्या पाल्यांना सोडण्यासाठी बारावीचे सर्व विद्यार्थ्यांचे पालक बहुसंख्येने आज या ठिकाणी उपस्थित होते. आणि यावर्षी प्रथमच अ, सरमिसळ पद्धत अवलंबण्यात आली. यामुळे या पद्धतीमध्ये अ, सोलापुरातील वालचंद कॉलेज, दयानंद कॉलेज, त्यानंतर S V C S Bhawanipeth junior college, Kuchan कनिष्ठ महाविद्यालय व आमचे सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे एकूण चारशे पंचावन्न विद्यार्थ्यांचे नंबर या आमच्या केंद्रावर आले. आणि आज एकवीस तारखेला इंग्रजी या विषयाच्या पेपरने बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे आणि अत्यंत उत्साहात आणि आनंदी वातावरणात विद्यार्थी पेपर लिहित आहेत. अ, पुन्हा एकदा या अ, बातमीच्या माध्यमातून मी परीक्षेच्या परीक्षेसाठी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शुभेच्छा व स्वागत समारंभासाठी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सौ गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोतीपामुल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षिका सौ जमादार मॅडम व प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते.